नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. साधारणपणे ऑक्टोबर 2023 मध्ये कुटे यांच्या the kute group आणि तिरुमाला इंडस्ट्रीवर इन्कम टॅक्सची रेड पडली. त्याच्या 3 महिने अगोदर बीडमधील जिजाऊ मासाहेब मल्टीस्टेट पतसंस्था जी बबनराव शिंदे यांची होती ती अचानक बंद पडली आणि जवळपास ठेवीदारांचे 150 ते 200 कोटी रुपये त्यामध्ये अडकले. यानंतर घरघर लागली ती कुटेंच्या ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीला. मात्र कुटेंनी जवळपास 8 महिने लोकांना शुद्धपणे वेड्यात काढलं. त्यांना सहकार्य होते ते बीडच्या पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्यापासून ते थेट आर्थिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे यांच्यापर्यंत सगळ्यांचं, सगळी पोलीस यंत्रणा ही कुटेंच्या दिमतीला असल्यासारखी किंवा कुटेच्या दारात उभी असल्यासारखी. ठेवीदार जर का तक्रार द्यायला आला तर त्याला समजून सांगायची, स्वतः SP हे त्याचं ब्रेन वॉश करायचे आणि तक्रार घेण्यापासून त्याला परावृत्त करायचे. या सगळ्या प्रकारामागे नेमका पोलिसांचा रोल काय होता? पोलीस तक्रारदारांना तक्रार देण्यापासून का थांबवतायत? कशामुळं कुटेंना वाचवण्याचा प्रयत्न करतायत किंवा कशामुळं चंदूलाल बियाणी असतील, साईनाथ परभणे असतील, बबनराव शिंदे असतील किंवा इतरही लोक असतील यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतायत, असा एक भाबडा प्रश्न तमाम बीड जिल्हावासियांना किंवा ठेवीदारांना नेहमी पडलेला असायचा. ज्या दिवशी हरिभाऊ खाडे यांच्यावर अँटी करप्शनची रेड पडली आणि तब्बल 1 कोटी रुपयांची लाच मागितल्या प्रकरणी आणि 5 लाख रुपये स्वीकारल्या प्रकरणी या खाडे महाशयांविरुद्ध गुन्हा दाखल झाला, तेव्हा बीड पोलीस दलात नेमकं चाललंय का आणि कुटे, बियाणी, शिंदे, परभणे यांना वाचवतोय कोण हे सगळ्या लोकांसमोर आलं. पोलीस दलाच्या वर्दीवर एवढा मोठा डाग पडला की तो काही केल्या आता धुतला जाणार नाही. पोलिसांनी जी काही प्रामाणिकपणाचा बुरखा पांघरलेला होता ना, तो टरा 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 अक्षरशः फाटला. आता यानंतर जवळपास 15 दिवस 3 आठवडे फरार असलेल्या हरिभाऊ खाडे यांना अँटी करप्शनच्या पोलिसांनी अटक केली. अटक केल्यानंतर त्यांना जवळपास 2-3 वेळा न्यायालयीन कोठडी मिळाली. त्यानंतर त्यांनी जामीन मागितला, परंतु त्यांचा जामीन 2 वेळा फेटाळण्यात आला. हायकोर्टापर्यंत प्रकरण गेलं, तिथं देखील त्यांचा जामीन फेटाळला. त्यांच्यासोबत प्रवीण जैन यांचा मुलगा कौशल जैन हा देखील तब्बल 2-2.5 महिने पोलीस कोठडीत आणि न्यायालयीन कोठडीत सडत राहिला. तर जवळपास 60-65 दिवस झाल्यानंतर आपोआप हरिभाऊ खाडे यांना जामीन मिळाला. आता हा जामीन का मिळाला याचा जेव्हा शोध घेतला तेव्हा धक्कादायक कारण समोर आलं. कुठलाही सर्वसामान्य आरोपी जर का असेल तर त्याच्या विरोधात एखादा खटला दाखल झाला तर 90 दिवसात चार्जशीट दाखल करावं लागतं, अन्यथा 91व्या दिवशी 90 दिवस पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या आरोपीला जामीन मागण्याचा अधिकार आहे आणि तो जामीन त्याला मिळतो. असं जे सरकारी लोकसेवक आहेत, नावालाच असतात ते लोकसेवक, ते लोकसेवक नसतातच, ते लोकांचे मुंडके मोडणारे सेवक असतात. तर असे जे सरकारी लोकसेवक आहेत जे लाचलुचपतच्या प्रकरणात किंवा अपहाराच्या प्रकरणात अटक होतात ना, त्यांच्या विरुद्ध त्यांच्या नियुक्ती प्राधिकाऱ्याने, म्हणजे पोलीस असेल तर महासंचालक किंवा उपसंचालक किंवा एज्युकेशनचा एखादा असेल तर त्या त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याच्यावर चार्जशीट दाखल करण्यासाठी परवानगी देणं गरजेचं असतं. आणि नेमकं इथंच सगळा घोळ पोलीस दलानं घातला. जे हरिभाऊ खाडे अटकेत आहेत, जेलमध्ये आहेत, त्यांची जर का गृह विभागाचे अधिकारी नागपूरला बदली करणार असतील तर त्या अधिकाऱ्यांना चार्जशीट न दाखल करण्यासाठी किंवा चार्जशीट दाखल करण्यासाठी परवानगी नाकारण्यासाठी फार काही वेळ लागणार नाही. हरिभाऊ खाडेंनी Suresh kute, परभणे, शिंदे, चंदूलाल बेनी यांच्याकडून जवळपास 5 ते 10 कोटीपेक्षा जास्त माल गोळा केला. म्हणजे प्राप्त माहिती देखील अशी आहे की त्यांच्याकडे जेव्हा रेड पडली तेव्हा जवळपास 3.5-4 कोटी रुपये कॅश सापडली होती, दाखवली गेली 1 कोटी 8.5 लाख. आता यात किती तथ्य आहे किती नाही हे रेड करणाऱ्यांना माहिती, त्या यंत्रणेला माहिती. पण ज्या माणसाने 1 कोटी रुपयाची लाच मागितली तो वरिष्ठ अधिकाऱ्यांना मॅनेज करायला मागं पुढं पाहणार आहे का? वरिष्ठ अधिकारी देखील बकरा आपल्या हातात समोर आला हलाल व्हायला तर त्याला कापायलाच बसलेले. आणि त्याच्यामुळं खाडेंच्या विरोधात वेळेत आरोपपत्र दाखल केलं गेलं नाही आणि म्हणून खाडेंना जामीन मिळाला. आम्ही यापूर्वी देखील सांगितलंय सुरेश कुटेंनी कशा पद्धतीनं या प्रशासनामधील लूप होल्सचा किंवा कायद्यातील पळवाटांचा फायदा घेतला आणि 8-9 महिने लोकांना, ठेवीदारांना वेड्यात काढलं. त्यांनी काय केलं तर पोलिसांना किंवा संबंधित जी काही दुसरी यंत्रणा असेल त्यांना काय पाहिजे तर त्यांना फक्त दाम पाहिजे. किती पाहिजे तेवढा दाम मोजला की कुठे आरामशीर बाहेर राहायचे, फेसबुक लाईव्हवर यायचे, हात जोडून असं वाकून सांगायचे पॅनिक होऊ नका, शांत राहा, गुन्हे दाखल करू नका, आमची बीजी मंजूर झाली, आमचं अमुक मंजूर झाले, आमचं तमुक मंजूर झाले, सगळी फेकाफेकी केली.
पण शेवटी जेव्हा खाडेचं प्रकरण घडलं आणि खाडेमुळं पोलीस दलात किती मोठा भ्रष्टाचार आहे आणि पोलिसांनी किती पैसे खाल्ले असतील याची चर्चा सुरू झाली, त्यानंतर मात्र सुरेश कुटेंना अटक करण्यात आली. सुरेश कुटेंना अटक केल्यानंतर फक्त ती कागदावर अटक दाखवल्यासारखी दाखवली, त्यांना VIPच ट्रीटमेंट पोलिसांकडून आजही मिळते आहे. असो, तर आता हरिभाऊ खाडे सारख्या निर्लज्ज, लाचखोर, ज्याने आयुष्यात फक्त पैसाच कमवायचा म्हणून अंगावर खाकी वर्दी घातली, अशा माणसाकडं जर का 1 कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम सापडणार असेल तर त्याला आयुष्यभर जेलमध्ये सडवलं गेलं पाहिजे आणि कायद्याचा धाक काय असतो तो दाखवला गेला पाहिजे, अशी अपेक्षा सर्वसामान्य माणसाला होती. मात्र वर बसलेलेही माणसंच आहेत, त्यांच्या अंगावरही तीच खाकी वर्दी आहे जी खाडेंनी घातलेली होती. त्यामुळं त्या वर्दीवर देखील इथले 2-4 डाग जर का उडून गेले तर त्यांनाही काही फरक पडत नाही. आणि त्यामुळंच खाडेंची नियुक्ती करणाऱ्या अधिकाऱ्यांनी खाडेंविरुद्ध दोषारोप पत्र दाखल करण्यासाठी मागितलेली परवानगी वेळेत दिली नाही आणि म्हणून खाडे हे कायद्याच्या पळवाटाचा फायदा घेऊन बाहेर आले. आता खाडेंविरुद्ध केस चालेल, खाडे कुठं कुठं तरी रिइन्स्टेट होतील, 2-4 वर्ष साईड पोस्टला राहतील, त्याच्यानंतर पुन्हा परत मेन स्ट्रीममध्ये येतील आणि पुन्हा पैसे कमवायला आणि पैसे खायला सुरुवात करतील. अशा खाडेंसारख्या लाचखोरांना जर का धडा शिकवायचा असेल ना तर कायदे कडक केले पाहिजे आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या सगळ्या आरोपींना, सगळ्या अधिकाऱ्यांना, सगळ्या कर्मचाऱ्यांना सह आरोपी केलं गेलं पाहिजे, तरच कायद्याचा धाक निर्माण होऊ शकतो किंवा तो कायम राहू शकतो. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.